आता काम चालू आहे. 5 नवीन टाक्या तयार होत आहेत आणि जत शहरामध्ये आता पाईपलाईनचं काम जवळजवळ मला वाटतं 70% काम पूर्ण झालेलं आहे. आपल्याला जास्त करून आता एक 6 महिने ते 8 महिने या कालावधीमध्ये आपल्या जत शहरामध्ये रोज पाणी आपल्याला उपलब्ध होणार आहे. म्हणजे सत्ता असलेल्याचा फायदा हे आपल्याला आहे. म्हणून मी आपल्या सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करते, सत्तेशिवाय काही नाही. आणि आपणही आता नगराध्यक्ष पदाचे डॉक्टर रवींद्र अरळी साहेब आणि आपले 23च्या 23 नगरसेवक यांना निवडून देऊन एक हाती सत्ता हे खूप महत्वाचं आहे आणि आपण सर्वांनी एक हाती सत्ता आपल्या भाजपला द्याल याची मी खात्री बाळगते आणि इथंच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, सत्ता असेल तर काय होऊ शकतं? तर आताच बन्नेनवर मॅडम यांनी आपल्या सर्वांना सांगितलेलं आहे आणि पुढील भविष्यामध्ये कोणत्या पद्धतीचं काम होणार आहे त्यांनी थोडक्यात या ठिकाणी व्यक्त केलं. यानंतर नगराध्यक्ष पदाचे दावेदार आदरणीय सन्माननीय अरळी साहेब यांना विनंती करतोय की त्यांनी सभेस उद्देशून आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्व नगरसेवक आणि नगरसेविका यांनी आपली ओळख करून दिलेलीच आहे आणि मी माझी ओळख करून द्यायला उभा आहे. मी डॉक्टर रवींद्र शिवशंकर आरळी, माझं चिन्ह आहे कमळ आणि मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे. या भव्य दिव्य अशा या कार्यक्रमाला आपल्यामध्ये उपस्थित असलेले महाराष्ट्र महिला प्रदेशाच्या उपाध्यक्षा सौ महाडिक मॅडम, त्याचबरोबर सरचिटणीस सौ स्वाती शिंदे मॅडम, आपल्याला खास प्रबोधन करण्यासाठी उपस्थित असलेले हैबतपुरे महाराज, त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित असलेले आत्ता ज्यांनी मनोगत व्यक्त केलं माजी नगराध्यक्षा सौ बन्नेनवर ताई, व्यासपीठावर मागील वेळी थोडक्या मतानं पडलेल्या आमच्या सौभाग्यवती डॉक्टर सौ रेणुका आरळी मॅडम, व्यासपीठावरील आमच्या महिला आघाडीच्या अध्यक्षा घाडगे मॅडम, उपस्थित सर्व आणि विशेष ज्यांच्या आशीर्वादानं या शिवानुभव मंडपाच्या या व्यासपीठावर कार्यक्रम होतोय ते मरुळ शंकर स्वामीजी आणि उपस्थित असलेले सर्व एवढ्या मोठ्या संख्येनं जमा झालेले महिला वर्ग इतका मोठ्या पद्धतीनं तुम्ही उपस्थित आहात. मला वाटतंय आमचं कमळ आत्ता फुललेलं आहे. 100% आमचे नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून येणार म्हणजे येणार. आणि हे महिला का एवढ्या मोठ्या प्रमाणात येत आहेत हे सगळ्यांना माहीत झालेलं आहे की रांगा सगळ्या भारतीय जनता पार्टी सत्तेवर आल्यानंतर बंद झाल्या. रेशन दुकानाच्या रांगा बंद झाल्या, रॉकेलच्या रांगा बंद झाल्या, तुमच्या बँकेमध्ये लागणाऱ्या रांगा बंद झाल्या, महिलांना वेळ मिळायला लागला. आता घरटी रोज पाणी यायला लागलं, पाणी आणायचं कारण नाही. दुधापासून जे काही भारतीय जनता पार्टीने महिलांसाठी निर्णय घेतले म्हणून सर्वजण भारतीय जनता पार्टीला 100% मतदान करायला उत्सुक आहे. देशामध्ये नरेंद्र मोदी सरकारनं उज्ज्वल गॅस आणला, तुमच्या धुरानं डोळे जे खराब होत होते, डोळ्यात अश्रू होत होते, ते अश्रू बंद केले. त्यानंतर शौचालय केली घरोघरी, पुरवली आणि आपण सगळे आता जिवंत आहे, त्या लसीमुळे जिवंत आहे, हे मोह ठेवलं पाहिजे. आणि ज्यावेळी आपल्या महाराष्ट्रामध्ये आपले देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले, त्यांनी तरी चमत्कार केला, लाडकी बहीण योजना आणली आणि सगळ्या भगिनींना ज्या काही अडचणी छोट्या छोट्या येत होत्या त्या अडचणी सगळ्यांच्या दूर केल्या आणि इतका वेळ मिळाला म्हणून प्रवासात सुद्धा 50% तिकीट, म्हणजे 50% मध्ये तिकीट केलं, तिकिटाची रक्कम कमी केली. त्यामुळे सगळ्या महिला आरामात आता जिथं पाहिजे तिथं जाऊ शकतायत, माहेरी जाऊ शकतायत, तीर्थदर्शन तीर्थक्षेत्राला जाऊ शकतायत. असं एक उत्साहाचं वातावरण महिलांसाठी भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे.